पार्टी राजनजी नाईक जिल्हा अध्यक्ष, त्याचप्रमाणे अजित अस्तानजे, किरण भोईर साहेब नगरसेवक. आज या VASAI मध्ये
भारत माता की
भारत माता की वंदे.
सर सर एक मिनिट सर, एक मिनिट सर, एक मिनिट.
आज या VASAI मध्ये धडक कामगार युनियनचं ऑफिसचं शुभारंभ होत असताना एक कामगारामध्ये चैतन्य निर्माण झालेलं आहे आणि खरोखरच आजची ही गरज होती या VASAI विरार जिल्ह्यामध्ये.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
शुभारंभासाठी प्रथम भीम कापून शिवछत्रपती शिवाजी महाराजांना महाराजांचे पूजन करून पुष्पहार अर्पण करीत आहेत मान्यवर प्रमुख पाहुणे प्रवीणजी.
भारत माता की वंदे वंदे.
वंदे वंदे. धडक कामगार युनियनचा आज ऑफिसचा शुभारंभ या VASAI मध्ये होत आहे.
थोडं मागून घे, मागून घे.
सर्वांचं मी इथे स्वागत करतो आणि मला हे सांगायचं असं आहे की राज्याचे एकमेव यशस्वी अभियान आणि Maharashtra चे प्रेरणास्थान
दीड वाजता आता नाही देणार बाईट तर.
भारत माता
माता की, भारत माता की वंदे वंदे. धडप कामगार युनियनचे संस्थापक माननीय अभिजितजी राणे यांचं स्वागत विरोधी पक्षाने
शुभेच्छा देतो, शुभेच्छा देतो. कामगाराची चांगली.
शुभेच्छा देते, सॉरी. आणि बाब राजनजी नाईक यांचं पुष्पगुच्छ देऊन उत्तम कुमार स्वागत करतील.
भारत माता की.
आज या VASAI मध्ये धडप कामगार युनियनचा शुभारंभ झालेला आहे. आज एकंदर जर पाहिलं तर पूर्ण Maharashtra मध्ये साडे दहा लाख पासून पुढे जवळजवळ कामगार युनियन सर्व आरे डेअरी वळली म्हणजे शासन मान्य असलेली दूध डेअरी, कुर्ला दूध डेअरीमध्ये आरे शासन मान्य असलेले ही दूध डेअरी आहे. इथे सुद्धा धडप कामगार युनियनचे म्हणजे लोकांनी मान्यता दिलेली आहे, मॅनेजमेंटने मान्यता दिलेली आहे. हे अमरटी कंपनी लाखो कामगार मेंबर्स आहेत. हसमुख व्हरायटीमध्ये युनियन कार्य करते. जी एम एम्ब्रॉयडरीमध्ये पण युनियन आहे. बिल्डर क्षेत्रात सुद्धा हे धडप कामगार.
बंद शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त नाही, शेतकऱ्यांच्या मागून आपलं राजकारण करण्याचा प्रयत्न जे पक्ष या देशात निष्फळ ठरलेले आहेत त्यांचा तो केविलवाणा प्रयत्न आहे. कारण ज्या पद्धतीनं मोदी सरकारचं काम या देशामध्ये सुरू आहे, ज्याला प्रतिसाद देशातील जनता देते आणि मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास आहे, त्या भयानं पछाडून याचा फायदा घेत आंदोलन करण्याचा या काही पक्षांचा प्रयत्न आहे. पंजाब हरियाणा सोडलं तर काही मुठभर लोक सोडली तर देशातला शेतकऱ्यांचा यांना प्रतिसाद नाही आहे. आणि आपण बघाल की यांचं खरं स्वरूप काल देशभरातल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या पत्रकार परिषदांमधनं त्या ठिकाणी शेतकऱ्यांसमोर आलं. मुख्यमंत्री माजी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा काल पत्रकार परिषद घेत जे पवार साहेबांनी कृषी मंत्री असताना सर्व मुख्यमंत्र्यांना या कायद्यासंदर्भात कसा योग्य आहे या संदर्भात पत्र लिहिलं होतं. काँग्रेसच्या वचननाम्यामध्ये या ठिकाणी ही गोष्ट होती. त्याचबरोबर राहुल गांधींनी आम्ही ए पी एम सी निरस्त करू अशा प्रकारचं जाहीरपणे सांगितलंय आणि त्याच्यामुळे जी मागे भूमिका होती ती भूमिका आता या ठिकाणी केवळ राजकीय अभिनिवेशातनं बदलताना दिसते. हा कायदा शेतकऱ्यांचा हिताचा आहे. हा कायदा कायदा शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवणार आहे, त्यांची आर्थिक उन्नती करणार आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेला कुठलाही धोका नाही, त्यांची जमीन कोण घेणार नाही. एम एस सी पीचा जो भाव आहे तोही त्या ठिकाणी त्यांना त्यापेक्षा भाव या ठिकाणी मिळेल. आणि मला विचारावं असं वाटतं की SHARad PAWAR साहेबांनी त्यावेळेला अशा प्रकारचा कायदा आणण्याचं सुतोवाच केलं, त्यावेळेला एम एस सी पीचा विषय आला नाही का? त्याच्यामुळे मला वाटतं पूर्वीच्या भूमिका आता बदललेल्या त्या ठिकाणी दिसत आहेत, परंतु मोदी साहेब हे शेतकऱ्यांच्या बाजूने आहेत आणि शेतकऱ्यांच्या हिताचीच भूमिका आज या विधेयकाच्या माध्यमातून या ठिकाणी घेतलेली.
असं सांगितलं जात आहे, काय सांगाल?
आता कोण दलाल आहेत तुम्हाला माहित आहे का? यातले दलालांना ही लोक पाठिंबा देत आहेत. आडते बिडते जे मध्यस्थी असतात त्यांच्या हितासाठी चाललंय, दलालांच्या हितासाठी चाललंय आणि कायदा जो आहे तो शेतकऱ्यांच्या हिताचा आहे. त्याच्यामुळे आपण बघाल की या कायद्याच्या अनुषंगाने शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावणार आहे आणि दलालांना त्या ठिकाणी पैसे मिळणार नाहीत. मग दलालांची कोण बाजू घेते?
सर, सध्या सध्या भाजपावरती हा आरोप आहे की भाजप अदानी आणि अंबानी साठीच काम करते, याबद्दल काय बोलाल?
त्यामुळे खोटं चित्र उभं करण्याचा प्रयत्न हा त्यांचा आरोप आहे. भारतीय जनता पार्टी हे सर्वसामान्यांसाठी काम करतं. पक्षाचा उदयच मुळात शेवटच्या घटकाचा विकास करण्यासाठी आहे. पंडित दीनदयाळजींनी जो अंत्योदय हा विचार जो दिलेला आहे तो विचार घेऊन भाजप पुढे जाते. समाजातला शेवटचा गरीब, पीडित, उपेक्षित, शोषित, वंचित त्याच्यासाठी भाजप काम करते आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचे आरोप त्या ठिकाणी निखालस खोटे आहेत.
अर्धवट माहिती आहे. या ठिकाणी कामगारांचंच हित आहे. कामगारांचं त्या ठिकाणी प्रायव्हेटायझेशन होत असेल तरी कामगारांच्या हिताला कुठेही त्या ठिकाणी बगल दिलेली नाही. कामगारांची सुरक्षितता त्यामध्ये जपलेली आहे आणि त्या माध्यमातून कामगारांचा आर्थिक सुद्धा स्तर उंचावणार आहे.
अच्छा, म्हणजे त्याच्यामध्ये कॉस्ट कटिंग वगैरे केली जाणार नाही?
काही काही नाही. त्यात आपण कुठलाही मला सांगा की खाजगी कारणातनं त्या कामगाराला बाहेर काढलं जाईल, त्याची सुरक्षितता आहे आणि त्याला त्या ठिकाणी असणारा पगारही सुरक्षित ठेवला जाईल.
नाही, परंतु कंट्रोल जर सरकारकडून भांडवल घेतं असं तुम्हाला नाही वाटत का?
तुमचं म्हणणं आहे, मला अजिबात नाही वाटत. अर्धवट माहिती आहे. या ठिकाणी कामगारांचंच हित आहे. कामगारांचं त्या ठिकाणी प्रायव्हेटायझेशन होत असेल तरी कामगारांच्या हिताला कुठेही त्या ठिकाणी बगल दिलेली नाही. कामगारांची सुरक्षितता त्यामध्ये जपलेली आहे आणि त्या माध्यमातून कामगारांचा आर्थिक सुद्धा स्तर उंचावणार आहे.
अच्छा, म्हणजे त्याच्यामध्ये कॉस्ट कटिंग वगैरे केली जाणार नाही?
काही काही नाही. त्यात आपण कुठलाही मला सांगा की खाजगी कारणातनं त्या कामगाराला बाहेर काढलं जाईल, त्याची सुरक्षितता आहे आणि त्याला त्या ठिकाणी असणारा पगारही सुरक्षित ठेवला जाईल.
नाही, परंतु कंट्रोल जर सरकारकडून भांडवल घेतं असं तुम्हाला नाही वाटत का?
तुमचं म्हणणं आहे, मला अजिबात नाही.